नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. ब्राह्मण करवले, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे येथील श्री शनेश्वर संस्थान यांच्या वतीने शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी शनी अमावस्येनिमित्त विशेष धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळी 7 वाजता अभिषेक व हवन होणार असून त्यानंतर सकाळी 9 ते रात्री 9 वाजेपर्यंत महाप्रसाद भंडारा लंगर भाविकांसाठी खुला राहणार आहे. या सेवेला श्री अंकितदादा वर्मा, पनवेल पडघे अन्नदाते म्हणून लाभले आहेत. कार्यक्रमाचे आयोजन श्री हनुमान कृष्णा राणे व कुमार पुनीत विष्णू राणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून सर्व शनिभक्त व श्रद्धालूंनी श्री शनेश्वर मंदिर ब्राह्मण करवले येथे उपस्थित राहून दर्शन व प्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.